नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
बोला मॅडम, आपण कुठून आलात?
आम्ही वाघोलीवरून आले, पुण्याचं आहे, वाघोलीवरून आले.
वाघोलीवरून आलात का?
हां
हो, आमच्या तिथं पा मागे पुढे गेलेत ना त्या त्या पण वाघोलीचेच आहेत.
हां हो.
बरं, तुम्ही किती जण आलात?
आम्ही आठ जण आहेत.
आठ जणी.
हां,
बरं, तुम्ही तुमची पहिली खेप आहे का?
पहिलीच वेळ आहे, म्हणजे पहिले गाडीने दोन वेळा केलेत आणि आता तिसरी पायी.
पहिलीच आहे का? हो. हां, मग आता पायी कसं वाटतंय तुम्हाला?
पायी एकदम छान वाटतंय.
हो.
काय व्यवस्थित सेवा एकदम चांगली भेटली, काही नाही, खूप सेवा करतात ते, खूप सेवा करतात.
आणि आश्रमात तुम्हाला सेवा कशी भेटली सगळ्या? छान भेटली ना? हो हो,
आपल्याला चालण्याचाच त्रास येतं तेवढं, आता तेवढं तर पाहिजेच.
तेवढं तर पाहिजे. मग परिक्रमा म्हणली कशाला? हो ना, हो.
परिक्रमा म्हणली कशाला, तेच ना.
ठीक आहे, चला मग. नर्मदे हर.
नर्मदे
यांची घ्या थोडी.
पोरग येत
बोला नर्मदे हर.
नर्मदे हर.
कुठून आलात तुम्ही?
अहमदनगर, अहिल्यानगर.
अहमदनगर, अहिल्यानगर.
हो.
बर, पहिली फेक आहे तुमची?
हा, पहिली पहिली.
पहिली खेप आहे. आणि ट्रॅव्हल्सनं कधी केला होता अगोदर?
नाही केला, हे पहिल्यांदाची.
नाही केला. बरं, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटलं.
छान वाटतंय. आणि आश्रममध्ये तुम्हाला सेवा कशी भेटली?
उत्तम शे सोय सगळी.
उत्तम भेटली. हो हो.
चांगली चांगली सेवा चांगली आहे.
मग आता प्रवास कसा चाललाय तुमचा?
पाऊस प्रवास मस्त आहे, काही तकलीफ नाही मला.
छान चाललाय ना? बरं, तुम्ही किती जण आलात?
हो, छान छान. आम्ही सोळा जण आहे.
सोळा जण आहेत का? सगळे एकाच गावचे आहेत का?
हा, एकाच गावची, पण मागं मोर आहे सगळे.
मागं मोरं थोडे असं.
पारनेरचे तुम्ही?
हां, पारनेर पारनेर.
हां, बरं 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 बरं.
तालुका सांगा ना.
तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तालुका पारनेर. बरं.
हां, गाव पळशी.
हां, तुमचं नाव काय?
तुमचा टेम्पो आहे ना तुम्ही?
हां,
नाव तुमचं नाव?
नाव सांगा तुमचं.
बनशी बापूसाहेब गागरे.
गागरे. ओके. नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोला नर्मदे हर.
नर्मदे हर.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही शिरूरवरून आलो.
बरं, तुमचं नाव काय?
मीना भगवान गायकवाड.
हां, तुमची पहिली खेप आहे का?
हो, पहिलीच खेप आहे आमची आणि काही आनंद हा वेगळाच आहे, म्हणजे शब्दात सांगणं नाही.
हां, हो ना, सांगण्यात येईल. आणि इथले लोक पण चांगले आहेत,
हा, लोक पण चांगले आहेत, सगळी आश्रमात
चांगले चांगले चांगले.
सोनं फिक्कं पडाल असे लोक आहेत.
सोय, असे लोक आहेत, खूप सेवा
हो हो.
खूप छान सेवा करतात.
करतात सगळे. हा, काहीच अडचण नाही, खूप छान भेटते आश्रमात पण, काही काही त्रास नाही, काही नाही.
हां, आणि आश्रमात पण सेवा छान मिळते ना? हां, काही तकलीफ वगैरे नाही. हां,
आता काय माहिती आमचं दुसरे
थोडाफार त्रास होणार ते आपले काय भोग असतील ते भोगत म्हणली कशाला.
होणारच आहे. मग परिक्रमा म्हणली कशाला ती? हा,
विचारते ना त्याला, लोकेशन असेल माझ्याकडे.
चला मग, छान वाटतंय ना?
नर्मदे हर. हो, छान वाटतं.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
अरे हा,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोला, आपण कुठून आलात?
वाघोली, वाघोली इथून आवळवाडी.
वाघोली.
हं.
आणि आपलं नाव काय?
रुपाली आवाळे.
रुपाली आवाळे.
हां.
बरं, तुमची किती खेप आता ही परिक्रमेची?
आम्ही दोन वेळा गाडीने आलो, आता पहिली पायी पायी.
पहिली पायी पायी आहे का? बरं, गाडीने मजा येते का पायी पायी मजा येते?
पायी पायी.
पायी पायी मजा येते. अगदी बरोबर बोललात. मी पण आधी गाडीने गेलेली आहे, आता पायी पायी निघालेली आहे.
हां.
आणि आश्रमात सेवा वगैरे छान भेटते का?
खूप छान, खूप छान.
छान भेटते ना?
हां, खूप छान.
बरं, मग कसा काय वाटते प्रवास पायी पायीचा?
प्रवास खूप छान वाटतो.
छान वाटते ना? खूप आनंद होतोय ना?
खूप आनंद होतो.
हो, मला पण खूप आनंद होतोय. नर्मदे हर.
झालं ना मॅडम.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बोला दादा, आपण कुठून आलात?
आ आळंदी.
आळंदी. आपलं नाव काय?
संजय गिलबिले.
Hirabai seven eight.
बर. आणि परिक्रमा पहिल्यांदाच करताय का?
नाही, गाडीने केली एकदा, पायाने केल्या वाटतात.
गाडीने एकदा केली, परत पायानी?
आत्ता पायी.
आता पायी चालली आहे. मग गाडीत मजा येते का पायी मजा येते?
पायी मजा येते.
पायी खूप मजा येते ना? हो, मी पण पायीच चाललेली आहे. आणि आधी मी गाडीत केले पण तेव्हा मजा नाही आली, आता खूप मजा येते. तुमचं गाव कोणचं म्हणलं? गाव
कोणतं?
बलगाव,
बाबाजी, तुम बोलो ना.
आळंदी.
आळंदी. बर, छान वाटतंय ना?
छान वाट छान छान मिळते, छान.
आश्रमात सेवा छान मिळते का? छान मिळते ना? बर, आता प्रवास अ, पूर्ण करणार तुम्ही?
पूर्ण पूर्ण.
पूर्ण करणार. अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे हार.